नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला शुक्र खराब आहे की चांगला आहे, त्याची काय लक्षणं आहेत, त्याचे काय उपाय करावेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शुक्राला दैत्यांचे गुरु म्हणतात. जरी ते दैत्यांचे गुरु असले तरी ते आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम करतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या जीवनात कोणतेही सुख असू दे, मग ते चांगलं सुख असू दे किंवा वाईट सुख असू दे, ते आपल्याला शुक्रग्रहामुळे मिळतं. त्याचबरोबर आपलं जीवन, वैवाहिक जीवन देखील शुक्रग्रह देतो. या तीन गोष्टींना शुक्र प्रभावित करतो. आपल्या शरीरातील रासायनिक समीकरण याच्या मागे देखील शुक्र असतो. त्याचबरोबर आपल्या डोळ्यांना देखील शुक्र रिप्रेझेंट करतो. जर आपल्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह चांगल्या अवस्थेत असेल तर आपल्याला सुख, वैभव, संपत्ती याची कधी कमतरता भासत नाही. ग्लॅमर आपल्याला खूप भेटतं. चांगले कपडे घालणे, फिरणे, चांगले खाणे, चांगल्या चांगल्या गोष्टींचा वापर करणे याची आपल्याला आवड असते. ज्यांचा शुक्रग्रह मजबूत असतो अशा व्यक्तींचं वैवाहिक जीवन देखील खूप चांगलं असतं. तसेच अशा व्यक्ती खूप आकर्षक व खूप चांगल्या दिसतात. तर ज्यांचा शुक्रग्रह खराब असतो तर अशा व्यक्ती ह्यांना सुख, संपत्ती, ऐश्वर्याचे नेहमी कमी भासते. डोळ्यांची एक रोशनी त्यांची कमी होते. वैवाहिक जीवन अशा व्यक्तींचं चांगलं नसतं व त्यात कधी सुधार होत नाही. जर आपला शुक्रग्रह खराब असेल तर कोणते उपाय करावेत जाणून घेऊया. सगळ्यात पहिला म्हणजे ओम शो शुक्राय नमः या मंत्राचा नियमित जाप करावा. स्वतःला नेहमी स्वच्छ व नीटनेटकं ठेवावं. त्याचबरोबर कपडे देखील स्वच्छ, न फाटलेले, इस्त्री केलेले नियमित वापरावेत. नियमित इत्र परफ्यूमचा वापर करावा. सफेद किंवा पिंक कलरच्या कपड्यांचा वापर करावा. अशा प्रकारे हा हे उपाय करून आपण आपला शुक्रग्रह मजबूत करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषय.